लग्नासाठी काय अपेक्षा? कोल्हापूरच्या पट्ट्याने दिलेलं उत्तर ऐकून पोट धरून हसाल मंडळी. व्हिडिओ एकदा पाहाच. सध्या मुलांच्या लग्नाचे विषय खूप गंभीर होत चाललंय. मुली आणि त्यांच्या पालकांकडून मुलाकडून खूप अपेक्षा ठेवल्या जातात. पगार, घर, गाडी, शेती, नोकरी अशा अनेक गोष्टींवरच हल्ली लग्न ठरत असते. काही मुलींना नणंद दीर नको, सासू सासऱ्यांपासून वेगळं घर पाहिजे, त्यात नवऱ्याला पुण्या मुंबईत फ्लॅट हवा अशा अपेक्षा असतात. त्यामुळे अनेक मुलं लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच एक कोल्हापुरी तरुण लग्नाच्या अपेक्षांवरून वैतागून बोलताना त्याचं उत्तर व्हायरल झालं आहे. व्हिडिओमध्ये तो स्टेजवर उभा असताना त्याला विचारलं जातं, लग्नासाठी काय अपेक्षा आहेत? यावर तो उत्तर देतो, आमच्या अपेक्षा संपल्यात. वय पस्तीस झालंय. कोण करून घेणार आम्हाला? ह्यांना पन्नास सत्तर हजार पगारवाला पाहिजे, गाड्या पाहिजेत, सगळं पाहिजे. आम्हाला साधं चांगलं कसंबी असू दे, आम्ही लग्न करतो आणि सुखाचा संसार करतो. पुढे त्याला विचारलं जातं, दुचाकी चारचाकी हवी आहे का? यावर तो हसत उत्तर देतो, काहीच अपेक्षा नाही, माझी लुना गाडी आहे, मीच देतो तुला बॉस. हा मजेदार व्हिडिओ पाहून लोक खूप हसले आणि त्याच्या सरळसोट उत्तरावर लोकांनी खूप कमेंट्स केल्या आहेत.